नमस्कार, आज आपण झणझणीत हिरव्या मिरचीतलं खरड्या वांग्याचं रेसिपी बघणार आहोत. अप्रतिम चवीचे असे वांगे लागले जातात. इथे नऊ दहा काटेरी वांगे असे ताजे ताजे घेतलेले आहे. आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, देठाकडचा भाग कापून असे चार भाग करून आतमध्ये वांग्याचं जसं चेक करून घ्यायचे, किडीचे वगैरे आहे की नाही ते. तर हे बघा, वांगे कापून झाल्यानंतर लगेचच पाण्यात घालून घ्यायचे, म्हणजे काळे पडले जात नाही. असे पाण्यात पूर्णपणे बुडवून ठेवायचे. आता तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी एक मोठी लसणाची कांडी अशी सोलून घेतलेली आहे. वीस हिरव्या मिरच्या तिखट अशा घेतल्यात. दोन मोठे चमचे सुकं खोबरं असं बारीक पातळ कापून घेतलं आहे. एक मोठा चमचा धने, अख्खे धने घेतलेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर सर्वात पहिलं आपण मसाला भाजून घेऊया. गॅस मध्यम आचेवर ठेवून धने, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, चार लवंग आणि पाच काळी मिरी घेतलेले आहे. हे मसाले दोन मिनटं आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित भाजून झालेले आहे. प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि यानंतर आपल्याला सुकं खोबरं आणि शेंगदाणे एकदम खमंग असे भाजून घ्यायचे. ते बघा, गॅस मध्यम आचेवर ठेवून पूर्णपणे शेंगदाण्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. सुरुवातीला सर्व कोरडा जो मसाला आहे तो तेल न टाकताच असं व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे बारीक व्यवस्थित होतो मसाला वाटताना. आणि आता एक चमचा तेल घेऊन यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण चांगली तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, असं खमंग एकदम. आणि मिरची लसूण परतून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर तेलामध्येच परतून घ्यायची. असे तेलामध्ये कोथिंबीर असं परतून घेतल्यामुळे मसाल्याला चव खूप छान लागली जाते. हे बघा, तर इथे आता दोन मिनटं हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर छान असा परतून घेतलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता मसाले वाटून घेऊया. तोपर्यंत थंड पण झालेले आहेत. तर सुरुवातीला धने आणि दालचिनी वगैरे जे भाजून घेतले ते एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता सुकं खोबरं आणि शेंगदाणे एकदम बारीक, पाणी न टाकता असं थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता हे प्लेटमध्ये काढून घेते. यामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वाटून घ्यायची. असं पाणी न टाकताच खरडा जसं बनवतं तसं वाटून घ्यायचं. हे बघा, असं तर जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. तर चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद पावडर आणि शेंगदाण्याचा कूट जो करून घेतला आहे, धना पावडर वगैरे तेही यामध्ये घालून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित एकत्र होतो, एकजीव होतो, चवीलाही छान लागला जातो. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. वांगं बनवण्यासाठी आपला हा हिरव्या मिरचीतला मसाला तयार आहे. आता वांग्यातलं ते काळं पाणी सर्व काढून पुन्हा एकदा स्वच्छ धुवून आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर मसाला भरपूर असा सारा भरून घ्यायचा आहे छानपैकी. हे बघा, व्यवस्थित एकत्र करून घेतला आहे पुन्हा मसाला आणि वांग्यामध्ये भरून घेऊया. तर पूर्णपणे असा भरून घ्यायचा आहे चांगला आणि हलकासा दाबून घ्यायचा आहे वांगं, म्हणजे व्यवस्थित मसाला बसतो आणि शिजताना वांग्यातला मसालाही बाहेर येत नाही. हे बघा असा. तर या पद्धतीने आपण सर्व वांग्याचा मसाला भरून घेऊया. तर इथे मसाला पूर्णपणे भरून झालेला आहे छान असा. चला आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर फोडणी देण्यासाठी तीन चमचे तेल घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे आणि आता तेलामध्ये वांगे आपल्याला चांगले परतून घ्यायचे दोन ते तीन मिनिटासाठी. आता सर्व वांगी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. अशी परतून घेतली, वाफून घेतली तेलामध्ये की लगेच वांगं शिजलं जातं पटकनच आणि चवीलाही छान लागलं जातं. तर हा जो राहिलेला मसाला आहे तोही यामध्ये घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित खालीवर करून वांगं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे बघा असं गॅस मध्यम आचेवरच ठेवला होता. छान परतून झालं, झाकण ठेवलं की गॅस एकदम कमी करायचा आहे आणि दोन मिनटं वाफून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं झालेले आहे, वांगे छान असे वाफून घेतलेले आहे. एकदा पुन्हा खालीवर करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही आणखी पाणी ॲड करू शकता. तर आता इथे मी मसाला पण वाया जाणार नाही म्हणून मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि वांगं मसाला व्यवस्थित एकत्र करून गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला सुरुवातीला तीन मिनटं हे वांगं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा झाकण ठेवलेलं आहे, तीन मिनटं झाले, झाकण काढूया आणि एकदा पुन्हा खालीवर असं वांगं करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चारी बाजूनी शिजलं जातं, कुठं कच्चं राहिलं जात नाही. तीन मिनटानंतर हे असं व्यवस्थित खालीवर करून घेतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजे छान असं आपलं चवदार वांगं तयार होतं आहे. तर हे बघा आणि इथे वांगं आपलं पूर्णपणे तयार आहे. छान असं थोडीशी वेगळी चव लागली जाते, खूप छान अगदी तांदळाच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम असं हे लागलं जातं. एक वांगं तुम्हाला दाखवतंही, असं देठ चेक करून बघायचं वांगं शिजलं की नाही, म्हणजे कळतं आपल्याला लगेच. तर हे बघा, असं एकदम मऊ होतं देठ. तर वांगं आपलं छान शिजलेलं आहे. सर्व करूया. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. आणि या पद्धतीने मस्त झणझणीत खरडा वांगं करून खाऊनही बघा, कसं झालं ते कमेंट करून सांगाही. चला, आपलं मस्त वांगं तयार आहे. धन्यवाद माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.